हो ऐकते मी त्या औरंगाबाद जिल्ह्याला. हो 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 त्या औरंगाबाद जिल्ह्याला, त्या गंगापूर तालुक्याला कासोड गावा बाजूला राम ने ने रामा. कासोड गावा बाजूला, कासोड गावा बाजूला राम, नाथ्या मांगरात वस्तीला, नाथ्या मांगरात वस्तीला एक मुलगा नाथ्या मागाला, एक मुलगा नाथ्या मागाला, लाला ना ऐश्वर्या बाळाला, लाला ना ऐश्वर्या बाळाला, लाला ना ऐश्वर्या बाळाला कसा लिवलं होत्या त्या दैवाला. ऐका मेहरबान, औरंगाबाद जिल्ह्यामध्ये गंगापूर तालुका आणि या गंगापूर तालुक्यामध्ये सत्य घडलेली कहाणी आपण पवाड्यातून सादर करत आहोत.
हा हा बर.
गंगापूर तालुक्यामध्ये कासोडे गाव आणि त्या कासोड्याचा कोण?
हा कोण?
नाथ्या बाग.
एक मुलगा त्या नाथ्या मागाला लाला नाव शोभे बाळाला कसं लिहिलं त्याच्या दैवाला.
मागाला दैवाला रे अनदी रे.
लालाचा नेटका जन्म झाला आणि त्या कासुड्याच्या लोकांना विचार केला, काय बोलते त्या नाथ्या मागाला, हे नाथा
हा
बोला.
नाथा
हो
तू आमच्या कासोड्यामध्ये राहायचं नाही का बरं?
का बरं? हा
अरे गळ्यामध्ये सर्प घालतो, गल्लो गल्लून हिंडतो, तुला आमचे लेकरं बाळं भीतात, गाव करीशे रावणे करी, तू आमच्या गावात राहायला नाही पाहिजे.
हा बर, हो ना, काही हरकत नाही,
सकाळी दिवस नाही पर्यंत तिथून निघून जायला पाहिजे.
काही हरकत नाही. सकाळी सूर्य उदय होणार, मी माझ्या मार्गी जाणार.
हा जाणार ना, चला.
हा
म्हणून त्या नाथ्या मागाने विचार केला.
हाव
लाला लहान असताना लाला संगतीला घेतला महाराज आणि तो नाथ्या मांग कुठे जातो?
हा कुठे?
नाथ्या मागाने विचार केला, कासुड्याच्या लोकांनी आपल्याला काढून दिलं आणि आपण जरी गेलो नाही तर हे लोक आहे मला मारतील.
हा
म्हणून त्यांनी काय केलं,
काय
अलीकडून तीसगाव, वडगावच्या बाजूला तीसगाव, त्या तीसगावला आला. त्या ठिकाणी विनंती केली, त्या लोकांना सुद्धा जागा नाही दिली. शेवट एकाच पर्याय उरला, कोणता?
कोणता?
सासरवाडी निजामपूर.
बर.
निजामपूर असे गाव, निजामपूरला जाणार आणि तिथं सासरवाडी विनंती करणार.
हा
म्हणून त्या नाथ्या मागाने विचार केला, लाला घेऊन संगतीला नाथा गेला निजामपुराला.
हो
काय बोला गावच्या लोकांना, जागा द्यावे मला राहण्याला. गावच्या लोकांना विचार केला, जी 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 जी.
विचार केला दी दी दी, विचार केला दी रे दी, अरे व केला दी रे दी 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 दी,
गावच्या लोकांना विचार केला, जी जी जी.
विचार केला दी दी दी.
सावया रामा जी जी जी. तो नाथ्या मग निजामपूरला आला आणि गावच्या लोकांना बोलू लागला,
हा
काय नाथा,
माझा नमस्कार असो महाराज तुम्हाला,
आशीर्वाद असो नाथा,
सांगायला पाहिजे तुम्हाला, तुमच्या गावी का आलो, मला जागा द्यावा राहण्याला
हो
हम्म जागा पाहिजे
जागा. हा
नाथा, तुझी सवय डांबरट आहे,
हा
तुला आमचे लोक भीतात, आमच्या गावात जर राहायचं असेल तर आमच्या निजामपूरच्या हाता कोणाच्या केसाला धक्का लागायला नाही पाहिजे, नाही ना?
बर. हा नाही लागणार. हा
मग त्या गावाच्या खालची सराई, त्या सराईमध्ये जाऊन राहा.
बर, काही हरकत नाही.
त्या निजामपूरच्या लोकांनी गावाच्या खालती सराई, त्या सराईमध्ये जागा दिली महाराज.
हा.
मग काय झालं?
काय?
लाला वाढीवर लागला हो रामा, लाला वाढीवर लागला, बारा वर्षाच्या वयामध्ये आला, बारा वर्षाच्या वयामध्ये आला, कुस्तीचा शोक मर्दाला, कुस्तीचा शोक मर्दाला. आणि त्या लालाला कुस्तीचा शोक लागला महाराज.
बर.
आणि कुस्त्या खेळता खेळता लाला चोऱ्याही करू लागला.
हा.
अर्धे वाळू जर या ठाण्याला, हो वाळू जर या ठाण्याला, लाला चोऱ्या करू लागेल. माहीत झालं काय लालाला, अर्ज गेला वाळू ठाण्याला. लालाने विचार केला, पुढे ऐका पवार. लाला चोऱ्या करू लागला, त्याच्या नावाचा अर्ज वाळूज पोलीस स्टेशनला गेला.
हा.
लालाला माहिती पडलं आपल्या नावाचा अर्ज पोलीस स्टेशनला गेला. या भागातल्या लोकांना माझ्या वडिलाला खूप गाजवलेला आहे, याचा बदला आपण घेणार.
हा.
लालाने विचार केला, लहान चोरी केली त्याचं नाव चोरी, आणि मोठी चोरी केली
हा.
तिचं नाव चोरी.
त्याचं नाव चोरी.
मग आपण मोठमोठे डाके मारणार. माझा गरीब समाज उपाशी मरतोय, मग माझ्या गरीब समाजाकरता आपण काय करायचं नाही.
हा.
बघा, लाला हा गोर गरीबाचा कधीच वैरी नव्हता, हा लाला मोठ्या लोकांचा वैरी होता. बघा, लालाने विचार केला, डाके मारायचे आपल्यापाशी काही पाहिजे, आपण काहीतरी जादू शिकणार.
हो. हा.
मग तो लाला जादू शिकण्याकरता कुठे जातो?
कुठे?
हो त्या लालाने विचार केला, हो लाला निजामपूर निघाला लाला आला राजू लाला गेला रे राजू रे आला.
हो.
राजू रे राजू रे राम अरे हो रामा रामा रामा. राजुऱ्याचा बनसे बोल. जादूमध्ये परगटलेला माणूस राजुऱ्याचा बनशी दादा लाला त्या बनशी दादाकडे गेला.
हा
काय बोल्या बनशी दादा आला, दादा जादू शिकवा मला रामा.
हरे राम राम हरवदा धीर दी धीर दी
बनशी दादा, हे लाला
माझा नमस्कार असावा दादा तुम्हाला,
तुम्हाला
आशीर्वाद असो लाला कुठेतरी आला.
सांगायला पाहिजे दादा तुम्हाला.
हो
तुमचं नाव ऐकून आलो राजुरे गावाला, काहीतरी जादू शिकवा मला.
गावाला.
हे लाला
हा
तुला जादू कोणची पाहिजे?
जादू अशी पाहिजे, कोणी किती मार दिला तो मार मला नाही लागायला पाहिजे, कोणाच्या खिशामध्ये किती पैसे हे मला समजलं पाहिजे,
हा
वा लाला, तुला ही जादू पाहिजे ना, मग तुला माझ्याजवळ सहा महिने राहावं लागेल.
अशी जादू शिकवा. हा सहा महिने काय बारा महिने राहणार, पण जादू शिकल्याशिवाय परत जाणार नाही.
असं ना, काही हरकत नाही.
हा
म्हणून तो लाला त्या राजुरी गावामध्ये, तुर्काबाद खराडीच्या वरला कोण छोटस राजुरी गाव आहे बघा, त्या राजुऱ्याचा बनशी दादा जादूमध्ये प्रगटलेला माणूस लाला त्या राजुरीमध्ये राहू लागला.
हा हा
मग तो बनशी दादा जादू शिकवित लाला पुढे कसा प्रकार झालाय का रे, पुढे कसा प्रकार झाला?
हा
दंड पेटी रे दंडाला जादू कशी शिकवतो, दंड पेटी रे दंडाला ताईत दिला त्याच्या गळ्याला. सहा महिने झाले गोष्टीला जादू शिकवली लाल्याला. लाला बोले मुर्शिदा दादा राजा जाऊ मला जाण्याला.
राम राय
अरे धीरे धीरे वा धीरे धीरे धीरे.
हो
लाला
हा
तुला संपूर्ण जादू शिकून दिली.
हो ना, मला सगळं समजायला लागलं आता, मला समजत.
कोणाच्या खिशामध्ये किती पैसे हे सगळं तुला समजणार.
हा
तुला कोणी किती जरी मार दिला तो मार तुला लागणार नाही.
हा नाही.
पण लाला तुला माझं एकच सांगणं आहे,
काय कोणतं
जादू शिकला मनीपणा करू नको, त्या जादूचा गर्व करू नको.
नाही. हा
पण एक लक्षात ठेव, तू सगळ्या चोऱ्या कर पण एक चोरी करायची नाही, बांगडीची.
काय? हा ती कोणती? बर.
जर बांगडीची चोरी केली तुझी दिलेली जादू ही संपूर्ण भंगून जाणार.
हा हा
एक ना एक दिवस तुझ्या जीवाचा घात होणार.
बर.
जा, तुला माझा परिपूर्ण आशीर्वाद आहे.
माझा नमस्कार असो दादा तुम्हाला.
तुम्हाला.
लाला जादू शिकला आणि निजामपूरला आला.
हा
लाल्याने विचार केला, आपण जादू शिकलो तर आपण अनुभव घ्यायला पाहिजे. जंगलामध्ये ढोरामागे जायचा, गुराख्या पोरांना काठ्यानं अंग मारायला लावायचा, मार लागत नाही खात्री आली.
हा
नंतर लालाने विचार केला, आता आपण इथं काहीतरी अनुभव घ्यायला पाहिजे. म्हणे लाला साथीदार घेतलेला लाल्यानं सांगतीला.
संगतीला.
लाला दौलताबाद रेल्वे स्टेशनवरती आला.
हा काय?
आणि मग काय झालं? लाला गेला बंबईला हो रामा, लाला गेला बंबईला,
हो राम
बोरी बंदर स्टेशन आला.
हो राम.
लालाचा पहिला डाका मुंबईला बोरीबंदर स्टेशनला पडला.
हा
ठाणे जिल्हा, ठाण्याला माहिती झालं लाला मुंबईला आला.
हा
म्हणून त्या लालेला पकडण्याकरता पोलीस लोकांच्या गाड्या सुटल्या महाराज.
बर.
लालाला माहिती पडलं आपला पहिला डाका आणि जर आपण पकडला गेलो तर हे चांगलं नाही होणार.
हा हा
लाला हुशार, त्याने आपले साथीदार बोरीबंदर स्टेशनला सोडून दिले.
हा हा
लाला एकलाच गाडीमध्ये बसला आणि येतो कुठे?
कुठे?
लाला आला फोटोळा,
हो राम
लाला आला फोटोळाला.
हो राम.
फोटोळ रेल्वे स्टेशन वैजापूर तालुक्यामध्ये.
हा
लाला त्या स्टेशनला उतरला.
हा
लाला पुलाखाली झोपाला रामा.
राम हरे राम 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 हरवदा धीरे धीरे धीरे.
लाला रेल्वेच्या पुलाखाली झोपला.
हा
गावच्या लोकांनी विचार केला पोटूलच्या, लाला आपल्या भागामध्ये आला आणि हा काही धिगाणा केल्याशिवाय सोडणार नाही.
हा
खर खर अर्ज लिहिला आणि अर्ज अर्ज दिला काय ठाण्याला, अर्ज वाळू जरी ठाण्याला, लाला आला आपल्या भागाला,
ठाण्याला राम राम हरे राम राम हरवदा दिरा दी दिरा दी
लाला आला आपल्या भागाला, लाला आला आपल्या भागाला, पकडून न्यावे काय लाल्याला राम.
राम राम हरे राम राम हरवदा दिरा दी दिरा दी.
पोटूलच्या लोकांना विचार केला, खरखर अर्ज लिहिला आणि अर्ज वाळूज पोलीस स्टेशनला दिला. त्या टायमाला त्या ठाण्यावर जमादार कोण होते?
कोण?
बळीराम दादा हिरे तिडकी गावचा खानदेशी बच्चा.
हा
बळीराम दादाच्या हातात अर्ज पडला.
हा
बळीराम दादाने विचार केला, बारा पोलीस लोकांची गेट संगतीला घेतली, गाडीमध्ये बसले आणि गाडी पोटूल स्टेशनला आली.
बर
गावकऱ्याला विचारू लागले, लाला कुठे आहे? तुमच्या लोकांनी अर्ज केला, मला दाखवा कुठे आहे लाला.
हा.
गावचे लोक सांगितलं, महाराज लाला रेल्वेच्या पुलाखाली झोपलेला आहे.
बर.
बळीराम दादा ही पहिलवान माणूस होता, कुस्त्या खेळणारा होता. बळीराम दादाने विचार केला, अगोदर अकरा पोलीस लोकांना सांगून दिलं, लालाला मी पकडणार आणि जादा कमी जर झालं तर तुम्ही मध्ये यायचं, तसं मध्ये यायचं नाही.
हा हा
पोटलीच्या पुलाखाली आला, मला लाला झोपलेला दिसला. पण बळीराम दादाने विचार केला, शिकार करायची वाघाची जागा करून झोपेत नाही, जाऊन त्या लालाला उठवला.
हो
लाला डचकून जागी झाला.
हा दादालाय
पाच पाच बळीराम दादाला मागीर बाबाचं नाव मुखाला,
हो राम
मागीर बाबाचं नाव मुखाला,
अरे वा राम
मागीर बाबा प्रसन्न त्याला,
सावळ राम
मागीर प्रसन्न लाल्याला.
हो राम
आणि त्या बळीराम दादाला बोलता, बळीराम दादा
हा
<laughs> तुम्ही मला पकडू शकत नाही.
हा
बळीराम दादा माझ्या नादी लागू नका,
हा
हा
हे बरं नाही व्हायचं, मला पकडून तुम्ही नेऊ शकत नाही, माझी जिद्द आहे, मी पोलीस स्टेशनला येणार नाही.
बर हा
बळीराम दादाही ताकदवान माणूस होता.
हा
लाल्या मी तुला आज राग आला बळीरामाला, जाऊन मिठी मार्या लाल्याला. लाल्या मांगाना विचार केला, लाल्यानं विचार केला, जाऊन धरे बळीरामाला, जाऊन धरे बळीरामाला, बळीराम खांद्यावर घेतला, बळीराम खांद्यावर घेतला, बळीराम खांद्यावर घेतला, पटकून मारे बळीराम. त्या पोटूलच्या पुलाखाली कमीत कमी अर्धा घंटा झटपट झाली महाराज. शेवट त्या लाल्याने विचार केला, लाला बळीराम दादाला आवरला नाही, कारण लालाही कुस्ती खेळणार माणूस होता आणि चपळ होता.
हा बर
बळीराम दादाला खांद्यावरती घेतला, पटकून मारला, बळीराम दादा एका गुडघ्यात मोडला.
हो
शेवट बळीराम दादाने लाल्या संग पैन खाल्ली. लाल्या,
हा
आजपासून तुझ्या आणि माझी लागली, माझी जिद्द आहे, एक तर मी मरणार नाही तर तू मरणार, पण तुला मी पकडून नेणार म्हणजे नेणार, तर नावाचा बळीराम दादा होणार नाही.
हा बर. हा बर.
लाल्याने विचार केला, इथून आपण आता पळून जायला पाहिजे, कारण यांची अजून एखादी गाडी येणार आणि ही बेटी मला पकडून नेणार.
हा. बर.
लाल्याने पळ काढला आणि दौलताबाद बस स्टँड वरती आला.
हा
लाला एसटीत बसला, लाला एसटीत बसला, चला लाला गेला कन्नडाला. लाला कन्नड लाला कन्नडचा सोमवारचा बाजार, सगळ्या बाजारामध्ये हिंडला.
हा बर.
लाला कोणा ओळखून आला.
हा
शेवट तो लाला एसटी डेपोवरती आला.
हा
रात्रीचा टाइम, काना देतो हा पिसाला,
हा ला
काना देतो हा पिसा,
ला
एका तारखेची बघा रे बोला, एका तारखेची.
पगार
अरे बोला.
एस टी डेपोला कान दिला.
हा.
तिथं चर्चा चालू होती, एक तारखेची मास्तर लोकांची पगार आणि ही मास्तर लोक रात आणि गाडीने पिशोर मार्गी जाणार.
बर.
लाल्याने विचार केला, ही गाडी आपण लुटायला पाहिजे, पण गाडी लुटणं एकट्याचं काम नाही, याला कोणी साथीदार पाहिजे.
हा. बर.
एक तारीख दोन दिवसाची लांब आहे.
हा.
मग लाला साथीदार बघण्याकरता कुठे जातो?
कुठे?
हाय! लाला त्या गे, लाला गेला चिंचोलीला. कन्नड तालुक्यातली माझी चिंचोली, त्या चिंचोलीला लाला आला.
हा.
तिथं साथीदार भेटले नाही. पुन्हा लाला तिथून निघला.
बर.
कुठे येतो?
कुठे?
लाला गेला अंधारीला. सिल्लोड तालुक्याची अंधारी पळशी, त्या अंधारीला आला.
हा.
त्या ठिकाणी सुद्धा लालाला साथीदार मिळाला नाही.
बर.
लाला नाराज नाही झाला. पुन्हा लाला तिथून निघाला आणि कन्नडला आला.
हा.
एक तारखेच्या दिवशी लाला हुशार मग बोला,
बोला.
पोलिसाचा ड्रेस अंगाला, पोलिसाचा ड्रेस अंगाला लाला गेला हापी. पोलिसाचा ड्रेस अंगावरती घातला. लाला हाफिस मध्ये आला आणि त्या मास्तर लोकांना बोलतो,
हा.
हा मास्तर लोकांना बोलू लागला, मला ओळखलं नाही, मी या कन्नड पोलीस स्टेशनला आहे, नवीन आलो.
हा.
पहिली माझी बदली खानदेशला होती, आता कन्नड पोलीस स्टेशनला आलो.
बर.
आमच्या साहेबाला मालूम झालं, मालूम पडलं तुम्ही रातराणी गाडीने जाणार म्हणे मास्तर लोकांचा पगार घेऊन. मग त्याने सांगितलं, सांभाळून जा, या भागात लालाची फार भीती आहे.
हा.
त्याच्यातला एक मास्तर बोलतो, आम्ही काय कमी का, जर कधी लाला भेटला आम्ही त्याला जिवंत सोडणार नाही. तळपायच्या मस्ताक लागेल लालाची, काही हरकत नाही दादा. मग पुढे ऐका दैवता खाला, थोडं थांबा पवाड्याला.
रामानंद राम हरे रामानंद राम हरवदा धीर धीर धीर.